आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील सर्व विभागांना बिंदू नामावली अचूक ठेवण्याच्या सूचना. आरक्षण तपासणी विलंब टाळण्यासाठी शासनाचे नवीन परिपत्रक चार डिसेंबर दोन हजार पंचवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक आपण समोर पाहणार आहोत. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले स सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने आरक्षण तीन राज्यातील सर्व नियुक्ती प्राधिकरणासाठी बिंदू नामावली रोस्टर पॉईंट रजिस्टर तयार करण्याबाबत महत्त्वाच्या सूचनाचे नवीन शासन परिपत्रक जारी केले आहे. चुकीच्या नोंदीमुळे आरक्षण तपासणी प्रक्रियेमध्ये होत असलेला विलंब रोखण्यासाठी हे मार्गदर्शक तत्त्वे लागू करण्यात आली आहेत. बिंदू नामावली तपासणी व आरक्षण निश्चितीबाबत शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार पंचवीस चौदा पन्नास नऊशे एकोणनव्वद आरक्षण तीन दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी करण्यात आला असून मागासवर्गीय कक्षाकडे सादर होणाऱ्या प्रस्तावामध्ये दिसून आलेल्या त्रुटीवर राज्य सरकारने गंभीर दखल घेतली आहे. दोन हजार पंचवीस बिंदू नामावली अचूक नोंदी नसल्याने तपासणी प्रक्रियेत विलंब. मागासवर्गीय कक्षाकडे विविध विभागाकडून पदभरतीसाठी आरक्षण निश्चितीचे प्रस्ताव येत असतात, परंतु सादर करण्यात येणाऱ्या बिंदू नामावलीमध्ये नियुक्ती आदेशातील तपशील, जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र, सेवा माहिती यांची अचूक नोंद नसल्याचे आढळले आहेत. त्यामुळे फाईल्स परत पाठवाव्या लागून तपासणीस मोठा विलंब होतो, अशी नोंद शासनाने प परिपत्रकात केली आहे. मेकर चेकर प्रणाली अनिवार्य. परिपत्रकानुसार प्रत्येक कार्यालयाने मेकर चेकर प्रणाली वापरून बिंदू नामावली तयार करणे आवश्यक आहे. मेकर संबंधित कर्मचारी व सर्व कागदपत्राच्या आधारे बिंदू नामावली तयार करेल. चेकर दुसरा अधिकारी प्रत्येक नोंदीची कागदपत्राशी पडताळणी करून नोंदी अचूक असून कागदपत्राच्या आधारे तपासल्या आहेत अशी अधिकृत नोंद व स्वाक्षरी करेल. बिंदू नामावलीतील नोंदी चुकीच्या असल्यास संबंधित तपासणी अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल, असेही स्पष्ट करण्यात आले आहे. मागासवर्गीय उमेदवाराच्या नोंदी अचूक असणे आवश्यक. शासनाने स्पष्ट केले आहे की ज्या प्रवर्गातून उमेदवाराची निवड झाली आहे त्याच प्रवर्गातील बिंदूवर त्याची नोंद करणे अनिवार्य आहे. जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्राचे क्रमांक व दिनांक अचूकरित्या नोंदणी बंधनकारक आहे. यातील त्रुटीमुळे आरक्षण धोरणाचा भंग होऊ शकतो आणि न्यायालयीन प्रकरणांना तोंड द्यावे लागल्यास त्याची पूर्ण जबाबदारी नियुक्ती प्राधिकरणावर राहील, असा कठोर इशारा परिपत्रकात देण्यात आला आहे. दोन हजार पंचवीस तपासणी जलद करण्यासाठी नवीन प्रक्रिया. शासनाने सांगितले आहे की प्रत्येक स संवर्गातील काही नोंदी नियुक्ती प्राधिकरणाने स्वतः तपासणे आवश्यक.
त्यानंतर बिंदू नामावली मागासवर्गीय कक्षाकडे पाठवावी. ही प्रक्रिया काटेकोरपणे राबविल्यास तपासणीस होणारा विलंब टाळता येईल आणि पदभरती प्रक्रियेला गती मिळेल, असे शासनाने नमूद केले आहे. कक्षाकडे पाठवावी या प्रक्रियेत काटेकोरपणे राबविल्यास तपासणीस होणारा विलंब टाळता येईल आणि पदभरती प्रक्रियेला गती मिळेल, असे शासनाने नमूद केले आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटल्यास लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. परिपत्रक संकेतस्थळावर उपलब्ध. हे परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर प्रकाशित करण्यात आले असून संकेतांक क्रमांक दिला वीस पंचवीस बारा झिरो चार सोळा एकोणतीस एकोणपन्नास पासष्ट झिरो सात असा आहे. परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने जारी करण्यात आले असल्याचे नोंदवण्यात आले आहे. शासन निर्णय पाहूया. बिंदू नामावली तपासणी आरक्षण निश्चितीबाबत चार डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या महत्त्वपूर्ण परिपत्रकाबाबत थोडक्यात या चॅनलमार्फत स्पष्टीकरण आपण पाहिलेले आहे. हे पूर्ण परिपत्रक.